नफरत छोड़ो, संविधान जोड़ो। जाति और मजहब के नाम पर हिंसा नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
जाति और मजहब के नाम पर हिंसा नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
भारत जोडो म्हणजे नफरत छोडो, जातीभेद तोडो, दिलों को जोडो. आणि आज त्याची अत्यंत आवश्यकता आहे.
नहीं, अहिंसा चाहिए, हमें हिंसा नहीं, अहिंसा चाहिए। जाति और धर्म के नाम पर हिंसा नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। जाति और मजहब के नाम पर हिंसा नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी।
आणि जाती आणि धर्माच्या नावाने विभाजन करणं हे जे चाललेलं आहे अगदी अंग्रेजांच्या प्रमाणे, ते सगळं फार भयंकर आहे. जाती भेद तोडो, दिलों को जोडो. जाती भेद तोडो,
दिलों को जोडो.
कारण एकूण हिंसा ही एक पसरवली जाते आहे.
नफरत छोड़ो, संविधान बचाओ। नफरत छोड़ो, संविधान बचाओ।
नमस्कार, मी विजय गायकवाड, Max Maharashtra मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पहिल्या दिवसापासून सांगतोय, भारत जोडो केवळ काँग्रेसचा कार्यक्रम नाही किंवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा कार्यक्रम नाही, तर समाजातल्या वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे प्रवाह इथे येऊन सामील होत आहेत. माझ्यासोबत नर्मदा बचाव आंदोलनाच्या medha patkar आहेत. medha patkar नेमक्या भारत जोडोमध्ये कशासाठी आल्या ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मेधाताई, तुम्ही या भारत जोडोमध्ये सहभागी झालात, नेमकं कारण काय इथे येण्याचं?
भारत जोडो म्हणजे नफरत छोडो, जातीभेद तोडो, दिलों को जोडो.
हम्म.
आणि आज त्याची अत्यंत आवश्यकता आहे. पुढे आमच्याबरोबर आमचे आदिवासी आलेले आहेत, आमचे श्रमिक आलेले आहेत, मिल वर्कर्स मध्य प्रदेशातले, आमच्याबरोबर जोडलेले आमचे समर्थक आलेले आहेत. आम्हाला सर्वांना आणि आमचे शेकडो लोक येत आहेत, आम्हाला सगळ्यांना असं वाटतच आलंय. त्यामुळे पहिल्या दिवसापासूनच आम्ही म्हटलं आमचं समर्थन आहे, आम्ही आमची कामं सोडून येऊ शकत नाही. पण आम्ही हे एक अभियान सुरू केलेलं आहे नऊ ऑगस्टपासून जाहीर करून, दोन ऑक्टोबरला सुरुवात झाली की देशभरातल्या तीनशेहून अधिक जिल्ह्यांमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर किलोमीटर यात्रा, त्याच्यामुळे गावात, गल्लीत, वस्तीमध्ये आम्ही पोचू शकतो. आणि आम्हाला मुद्दा उठवायचा आहे तो संविधान वाचवण्याचा, कारण नफरत हा एक आधार आहे आणि त्याच्यातर्फे एकूण उकसावणं, अस्मितेचे प्रश्न पुढे आणणं आणि जाती आणि धर्माच्या नावाने विभाजन करणं हे जे चाललेलं आहे अगदी अंग्रेजांच्या प्रमाणे, ते सगळं फार भयंकर आहे. आणि आदिवासी क्षेत्रात सुद्धा घुसपैठ करून काय होतंय ते आमचे नुरजी वसावे तुम्हाला सांगतील की त्यांना का वाटलं इथे यावंसं. पण त्याचबरोबर मग दुसऱ्या बाजूने जे अस्तित्वाचे प्रश्न आहेत ते घेऊन पुढे जाणं हे आवश्यक आहे. आज राहुलजींनी अगदी तेच सांगितलं की आम्ही फक्त त्याच्यावरच लक्ष ठेवलं आणि तेच संपवा संपवा म्हणत राहिलो तर चालणार नाही. आम्हाला अगदी शांतपणे तसं म्हणत नाही चालता येणार, आम्हाला अग्रेसिव्हली पुढे जायला पाहिजे जे खरे गरजूचे गरजूंचे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर. आणि म्हणून संविधान हा आमचा आधार आहे. आज आम्ही संविधानाचे छोटे छोटे पर्चे काढलेले आहेत, त्याच्यामुळे संविधानातले मुख्य मुद्दे आम्ही लिहून तरुणा तरुणांना वाटतो आहोत. कारण तरुणांना नाही तर संविधान वाचणं सुद्धा त्यांच्या स्वप्नातही येत नाही आणि झेपतही नाही. तेव्हा आम्हाला वाटतं की आज शिक्षण, आरोग्य, आवास या सगळ्या अधिकारांचा प्रश्न आहे, बेरोजगारी वाढलेली आहे आणि त्याचबरोबर अत्याचार वाढलेले आहेत. कारण एकूण हिंसा ही एक पसरवली जाते आहे, मग ती कोणी धर्माच्या नावावर, कोणी जातीच्या नावावर. राजस्थानमधल्या एका दलित मुलाला शिक्षकाच्यासाठी ठेवलेल्या मटक्यातलं पाणी प्यायलं म्हणून मारून टाकणं ही किती भयंकर गोष्ट आहे. बिल्किस बानू सारख्या घरातल्या तीन महिलांवरती बलात्कार केलेल्या अपराध्यांना जेलमधून येऊन तिच्या अस्तित्व तिचं अजूनही टिकून असताना, लढत चालू असताना त्यांचा स्वागत करणं, त्यांना फुलहार करणं, हे सगळं जे होतं आहे त्याच्यामध्ये उद्देश हाच आहे की जे खरे प्रश्न आहेत ते डावलणं, ते बाजूला करणं आणि सत्तेसाठी जी वोट बँक आहे ती किती मेजॉरिटेरियन असू शकते, त्याची संख्येची गणितं केली जातात, जातीची, धर्माची. तोच विचार आज काही राजकीय पक्ष जे करताहेत आणि ते संपूर्ण कॉर्पोरेट्सना मुनाफा देत आहेत, त्यांची वाढवतायत आणि इतरांचं मात्र पाहत. जर राहुल गांधींच्या सारख्या, काँग्रेस पार्टी सारख्या कुठल्याही पक्षाने जर असा पुढाकार घेतला, आणि मी त्यांना म्हटलं तुम्ही आता आंदोलन जीवित झालेला आहात, कारण तुम्ही आता एका पार्टीच्या जंजाळामध्ये न हे होता, तुम्ही एकूण जनतेमध्ये उतरलाय. आम्ही तर हेच मानतो की आता संसदेत काही प्रश्न सुद्धा विचारायला वेळ नाही. जनतेशी जोडणं, जनतेला भिडणं, त्यांचं ऐकणं आणि त्यावरती कार्यरत राहणं, मग ह्या यात्रेचा त्या दृष्टीने एक प्रभाव पडतो आहे.
बरोबर.
आणि सगळ्या जर सर्वधर्म समभाव आणि संवेदनातली समता, न्यायाची मूल्य मानणाऱ्या पक्षांचा जर समन्वय झाला आणि एक कॉमन अजेंडा बनला याच्यातून तर फारच चांगलं होईल. म्हणून आम्ही आमचे प्रश्न सामाजिक कार्यकर्ते म्हणून आमचे प्रतिनिधी आदिवासी, मजूर, महिलांचे हे सगळे त्यांच्या पुढे मांडतो आहोत. आज आम्हाला जवळजवळ त्यांनी एक दीड तास दिला आणि राहुल गांधीजींनी सुद्धा खूप आमच्या मांडण्यावरती प्रतिक्रिया दिल्या, म्हणजे त्यांचे विचार मांडले.
बरोबर. बरोबर.
आम्ही शाश्वत विकासावर बोललो, आम्ही इलेक्टोरल डेमोक्रेसी म्हणजे ई व्ही एम आणि मशीन, मनी आणि मी मीडिया <laughs> तुमचा नाही पण काही, हे कशा प्रकारे एक काम करताहेत की ज्याच्यामुळे निवडणुकीमध्ये, निवडणुकीच्या राजकारणामध्ये एक मूल्यहीनता आलेली आहे. रेवडी वाटणंच केवळ नाही तर नफरत वाटणं हे चालू आहे. आणि मग त्याच्यावर उपाय म्हणून काय व्हायला पाहिजे, विकासाची अवधारणा, विकेंद्रित विकास नियोजन, लोकांचे, स्थानिकांचे.
काही विकास तुम्ही बोलतायत, विकास खऱ्या अर्थाने तुम्ही सातत्याने नर्मदा बचावच्या निमित्ताने अनेक वर्ष याच्यावरती आंदोलन करत आहात. म्हणजे विकासाच्या नावाखाली जर सर्वसामान्य भरडला जात असेल तर तो विकास खऱ्या अर्थाने देशाचा विकास असेल का? जर आणि विकासाच्या मुद्द्यावर या सर्वसामान्य लोकांचा जर जे संघर्ष करतायत त्यांच्यावरच खोट्या नाट्या केसेस टाकून त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न देखील केला जातोय. ही जी दडपशाही, हिला काय म्हणाल तुम्ही?
त्याला काय म्हणावं, हे सगळं विनाशकारी आहे. विकासाच्या नावाने हे सगळे ग्रीन व्हेंटिलेटर संपवणं म्हणजे ऑक्सिजन संपवणं आहे. जलवायू परिवर्तन पण जो येतो आहे तो विकासाच्या नावाने जे खेळ हेळसांड होते आहे नैसर्गिक साधनांची, आणि जी नैसर्गिक साधनं आदिवासींनी पिढ्यानपिढ्या जपली ती आता हस्तांतरित होत आहेत कॉर्पोरेट्स, त्यालाच हे विकास म्हणतात. ज्या प्राथमिकता आहेत, ज्याची प्राधान्य आहेत त्याच्याकडे कुणाचं लक्ष नाहीये. महिलेला छोटीशी पगडंडी हवी असेल पण यांचं लक्ष हायवेज आणि फ्लायओव्हर्सवर आणि मेट्रोजवरतीच आहे, त्याच्यासाठी करोडो रुपये खर्च करतात. आणि मग एखाद्या समृद्धी मार्गामध्ये जर आदिवासी आले तर तो मार्ग खुला करण्यासाठी ते असा निर्णय घेतात की एकोणीस गावांमध्ये पेसा कायद्याचं पालन होणार नाही. तेव्हा राहुलजींना आम्ही हेच सांगितलं, मी म्हटलं की तुम्ही जितके कायदे आणले तुमच्या वेळेला, जनसंघर्षाशिवाय ते कायदे आले नाहीत. याच्यामध्ये सगळ्यामध्ये आमची भागीदारी होती. जयराम रमेशजी आमच्या बरोबर रविवारी सुद्धा मंत्रालय उघडं ठेवून पूर्ण बसले होते आणि सतत एक मसुदा तयार होतोय नव्या भूसंपादन कायद्याचा, तर त्याच्यामध्ये त्यांच्या एकूण संवादशीलतेमुळे आम्ही सहभागी होऊ शकतो. ऑस्कर फर्नांडिस होते, दोन हजार आठ ला असंघटित श्रमिक ज्यांना म्हणतात, आम्ही असुरक्षित श्रमिक म्हणतो, त्यांचा कायदा आला, त्याच्यावरती श्रमकार्ड आता दोन हजार एकवीस मध्ये बनायला सुरुवात झाली, जोपर्यंत ऑस्कर फर्नांडिसचं देहांत पण झाला. हॉकर्स ऍक्ट एकोणीसशे शहाण्णव पासून सुरुवात होऊन इथे कलकत्त्यात आम्ही उभे राहिलो होतो फुटपाथवरती, दोन हजार नऊ पर्यंत तो आला नाही, पण दोन हजार नऊ मध्ये आला. अजूनही सगळ्या फेरीवाल्यांना लायसन्स मिळत नाही. पेसा कायदा आदिवासींचा अजून सगळ्या राज्यांमध्ये नियम झालेले नाहीत आणि महाराष्ट्रात तर तो कायदा बदलण्यासाठी दोन हजार तेराचाही कायदा बदलण्यासाठी फडणवीस सरकार होतं तेव्हा त्यांनी असे काही नियम केलेले आहेत की ज्याच्यामध्ये ग्रामसभेचा अधिकारच एक प्रकारे संपून जातो. उद्योगांसाठी आदिवासींची जमीन घेऊ शकतात अशा प्रकारचे मध्ये मध्ये एकदम निर्णय घेतले जातात. हे सगळं जे होतंय, मी म्हटलं तुम्ही वन अधिकार कायदा आहे, इतके श्रम कायदे सत्तर वर्षात तुम्ही काय केलं असं जे विचारतात काँग्रेसला, त्यांना ते कायदेच दाखवले पाहिजेत. माझेही वडील श्रमिक संघटनेचेच होते. या सगळ्या कायद्यांचं तुम्ही पालन करा, त्याच्यासाठी तुम्ही अगदी आग्रह धरा. राईट टू फूड, भोजन अधिकाराचा कायदा दोन हजार तेरा मध्येच आला. किती कायद्यांची नावं घेऊ? या सगळ्या कायद्यांचं पूर्ण पालन करण्यासाठी तेव्हा जे सत्तेवर असतात तेव्हा पण आम्हाला लढावं लागतं, पण संवाद होतो. ही संवादशीलता जी आहे काँग्रेसमध्ये त्याच्यामुळेच लोक इथे येऊन उभे राहतात आणि अत्यंत सुरक्षितपणे पन्नास हजार लोक जर चालतात राज्या राज्यातले, ही फार मोठी गोष्ट आहे. सगळ्या राजकीय नेत्यांनी धरातळावर उतरलं पाहिजे. आज आम्ही त्यांना म्हटलं की प्रत्येक नगरसेवकांनी मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात सुद्धा महानगरपालिका कायद्यानुसार नियमित वॉर्ड सभा घेतल्या पाहिजेत. येतच नाहीत उमेदवार निवडून गेल्यानंतर परत पुढे जातात.
हे सगळं आम्हाला जे अपेक्षित आहे ते आम्ही त्यांच्यापुढे मांडलेलं आहे आज. आणि ऊर्जाधारित विकास याचे जे पर्याय आहेत ते सुद्धा मांडलेत. आमच्याबरोबर प्राध्यापक संजय मंगला गोपाळ होते, सुनीती ताई सुर होत्या, इरफान इंजिनियर होते, अ, अशा सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही ती मांडणी केली होती.
निश्चित म्हणजे भारत जोडोमध्ये हे सगळे शाश्वत विकासाचे विचार घेऊन पुढे जात आहेत. आज राहुल गांधींशी चर्चाही झाली, मेधाजींनी Max Maharashtraशी संवाद साधला आणि या सगळ्यात सखोल असं विवेचन केलं. ही यात्रा पुढे जात राहील. महाराष्ट्रातून तो प्रवास मध्य प्रदेशमध्ये जाणार आहे आणि काश्मीरमध्ये संपणार आहे.
तिथेही आम्ही भेटणार आहोत. आमचे मध्य प्रदेशातले श्रमिक, सेंचुरी मिल्सचे लढणारे, नर्मदा खोऱ्यातले.
निश्चितपणे म्हणजे येस, निश्चितपणे या सगळ्यामध्ये आपण Max Maharashtra सोबत आहे आणि या विचारांना, या मागण्यांना थेट पाठिंबा आपण जाहीर करतोय आणि मी मेधाताईंचे आभार मानतो आणि आपण पाहत राहा Max Maharashtra. आमचे प्रतिनिधी अजिंक्य अडकेसह विजय गायकवाड, धन्यवाद.